आराधी झालाय कवा कवा याला म्हणतात भजनी बुवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणतात भजनी बुवा. बोंबलायचं याला ग याड याड ग बाई याड, याच गाणं धडना गोड, गाणं धडना गोड. ढोलकीवाल्या झांजवाल्या ऐकून घे रे शिवा शिवा. ढोलकीवाल्या झांजवाल्या ऐकून घे रे शिवा शिवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणू का भजनी बुवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणतात भजनी बुवा. माझे ऐकून घे रे गुण, कुंका वाचून आहे पण. माझे ऐकून घे रे गुण, कुंका वाचून आहे पण. तुझा रे मुखडान भाकरीचा तुकडा शिनगार घातलास कवा कवा. तुझा रे मुखडान भाकरीचा तुकडा शिनगार घातलास कवा कवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणतात भजनी बुवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणतात भजनी बुवा. सांज ढोलकी सोडून उठ, सांग फळाचं झाड हाय कुठं. सांज ढोलकी सोडून उठ, सांग फळाचं झाड हाय कुठं. अरे अरे भामट्या ऐकून घे र, उत्तर देशील कवा कवा. अरे अरे भामट्या ऐकून घे र, उत्तर देशील कवा कवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणू का भजनी बुवा. याचे वाईट लय ग गुण, याच वाजवू का तुंतुन. याचे वाईट लय ग गुण, याच वाजवू का तुंतुन. आराधी झालाय नवा नवा याला म्हणू का भजनी बुवा. आराधी झालाय नवा नवा याला म्हणतात भजनी बुवा. बस.
गावाचं तालुका.
माझं नाव शिवाजीराव कारके, राहणार संतनगर पैठण, पोस्ट पैठण, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. आपल्याला गाणे जर ऐकायचे असतील तर मला फॉलो करा आणि यूट्यूबवर मला टाकून द्या. आपणास हे अंध माणसाची विनंती, कोण असाल असा गाणे काढणारा बिन डोळस माणूस? मी शिवाजीराव कारके, संतनगर, नाथ मंदिर पैठण, नाथ मंदिर परिसरामध्ये बसण्या बसणारा माणूस.